जसं ऐश्वर्याताई म्हणाली की वडिलांच्या क्वालिटीज आपण पाहतो आपल्या नवऱ्यामध्ये, तसंच मुलं पण बऱ्याचदा माझी आई ही डिश उत्तम बनवते,
बघतोच, हो.
हो, हो, हो.
बायको कशी बनवते, हे बऱ्याचदा कंपॅरिझन होतं.
होऊ शकतं, हो.
आणि हे कंपॅरिझन ना आजच्या घडीला डिव्होर्स पर्यंत पण पोहोचताय, डेंजर झोन मध्ये जातात.
हो, डेंजर झोनमध्ये जाऊ शकतो.
तर यावर मला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल. आणि अविनाश सर, तुमच्याकडनं आधी, म्हणजे लग्न करताना आईचे कोणते गुण आपल्या बायकोत आहेत किंवा काय तुम्ही ते कंपॅरिझन केलं आणि मग कट्टू तो विषय की
हो, हो, करेक्ट.
हां.
आजच्या घडीला काय होतं?
नाही, मी एकतर बेसिकली नात्यामध्ये ना आपण जसं म्हणतो ना की ॲक्सेप्टन्स हा जो म्हणतो तो खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे तुम्ही काय टोकाला जाऊन कुठल्या किती पद्धतीच्या गोष्टी ॲक्सेप्ट करता. म्हणजे माझ्या मनामध्ये तिच्याविषयी आदर, प्रेम तर होतच, पण आदरपूर्वक प्रेम हे केव्हा तयार होतं? ज्यावेळेला स्वीकृती काय लेवलची असते. मी, माझं घर, माझी माणसं, मी ज्या परिस्थितीत राहत होतो, 350 स्क्वेअर फीटमध्ये 13-14 माणसं आम्ही एकत्र राहत होतो. ओके. आता ह्या सगळ्या गोष्टी मला ॲक्सेप्ट करण्याबरोबर तिने ह्या सगळ्यांना ॲक्सेप्ट केलं होतं, बरोबर. आता ह्याच्या पलीकडे काय आणखीन असू शकतं? म्हणजे माझ्या प्रेमाचं रूपांतर आदरपूर्वक प्रेम हे मी तिच्याबरोबर लग्न करायच्या आधीच ते तयार झालेलं होतं.
हं.
म्हणजे माझ्या मनात तिच्याविषयी रिस्पेक्ट हा तयार झालाच होता. जसं आता ती सांगत होती की मला माझ्या वडिलांच्या क्वालिटीज याच्यामध्ये दिसतात, त्यामुळे तिचंही तेच झालं होतं की एक रिस्पेक्ट जो एकमेकांना देण्याची गरज असते तो रिस्पेक्ट आमच्या मनामध्ये ऑलरेडी लग्नाच्या आधीच आमचा तयार झालेला होता. मग त्याच्यानंतर मी तिच्यासाठी किती कशा पद्धतीने कुठलंही एखादं काही संकट, काय मी नेहमी असं बाहेरच असतं असं काही नाही, एकमेकांना बोलताना देखील खूप ती अशी अनेक संकट आपल्या घरात, तर तिकडे कशी ढम करून भिंत म्हणून उभं राहायचं.
बरोबर. हं.
आणि मग ती भिंत म्हणजे अशी खूप अशी कणखर अशी नाही, सॉफ्ट एकदम, इथून हा गेला तरी अशी ती जाईल आणि पुन्हा ती येईल तिथल्या तिथे, कळलं का? सो तो लवचिकपणा जो आहे ना नात्यातला, तो लवचिकपणा फार महत्वाचा असतो. आणि ते मी दरवेळेला केलं. म्हणजे एकतर पहिली गोष्ट मी म्हणतो तसं तिला म्हणजे माझ्या घरी 14 माणसं, तिच्या घरी 3च माणसं.
हो.
पोळ्या किती करायला लागणार? इनमिन त्यांना विचार, 3 पोळ्या व्हायच्या. मी ज्यावेळेला जायचो त्यावेळेला 9 पोळ्या करायला लागायच्या, कारण मी 4-4 5-5 6-6 खायचो त्यावेळेला. दे ना असा होतो मी. आईने म्हणजे अभि येणार आहे आज असं, तिथं सुगरणच आहे, पण ती ते ते करायची जे काय असेल ते. माझ्या घरी आल्यानंतर वन हँडेड आमची आई इम्प्रेस ना तिच्यावरती. नंतर त्या सगळ्या गोष्टी एकतर पण ती आई मी करते असं म्हणून ती बसायची. आमच्याकडे 40-40, 42 चपाती लागायच्या.
बापरे!
त्या चपाती आणि तिच्या कामाचा उरक म्हणजे अ बापरे, म्हणजे मी आंघोळ करून काय नाही येतो तोपर्यंत हिचं सगळं करून टाक टुक टुक डबा हे झालं संपलं, असं सगळं आहे.
वाह!
सो मला असं म्हणायचं आहे की काय लागतंय ह्या क्वालिटीज त्या अक्वायर करून त्याची पूर्तता झाली पाहिजे.
करून घेणं.
वाट बघत बसायचं नाही की मी आता माझ्या आई ह्याच्या आईच्या मनात मी माझं स्थान कसं निर्माण करेन.
हं.
नाही, स्थान निर्माण होईल. जर मी हे नाही केलं तर ते काहीच होणार नाही. पण त्यासाठी निर्माण व्हायला पाहिजे हे गरजच आहे का, हा विचारच केला जात नाही ना तिथे.
हं.
पण त्याची आई, मी तेच म्हणतोय परत स्वीकृती, तुझी आई ती माझी आई, तुझे बाबा ते माझे बाबा, माझी आई ती तुझी आई, तुझ्या बहिणी त्या माझ्या नंदा आहेत पण त्या बहिणीच आहेत माझ्या.
हं. एक्सेप्टन्स.
अशा पद्धतीने म्हणजे एक अत्यंत उदाहरण. आणि ना तुम्ही तुमच्या जोडीदाराकडे ना नुसतंच आयुष्य जगत नाही. ते जसं म्हणतो ना की आपण आपल्या भूमिका करताना जसं तुम्हाला बाहेर सुद्धा राहता आलं पाहिजे, तुम्हाला तुमच्या भूमिका बघता आल्या पाहिजेत नटाला, तर तुम्ही कुठे चुकताय, कुठपर्यंत पोहोचताय हे सगळं तुम्हाला जाणवत राहतं.
हं.
तुम्हाला नटाला नेहमी बाहेरून मी कसं काम करतो हे कळत राहिलं पाहिजे, तर त्याच्यात प्रगती होत राहते. तसंच आहे तुमच्या जोडीदाराबरोबर जगताना तो कशा पद्धतीने जगतोय, तो कुठे काय बोलतोय, तो कसं बोलतोय, तो आपल्याविषयी काय बोलतोय, कसा व्यक्त होतोय, ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात.
हं.
म्हणजे तुला सांगतो, एका इंटरव्ह्यूमध्ये ती बोलता बोलता असं म्हणाली होती, आणि आम्ही दोघंच होतो आणि माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं होतं. मला माहीत नव्हतं हे. ऐश्वर्या, तू नाव का चेंज केलंस ग? पल्लवी तुझं नाव होतं ना छान मस्त, सगळे अजूनही तुला तुझ्या वेळेचे सगळे पल्लवीच म्हणतात, तू नाव का चेंज केलंस?
पल्लवीच म्हणतात.
ती म्हणाली की मला आवडतं, उलट माझं आत्तापर्यंतचं जे अस्तित्व होतं, जे जगणं होतं, ते आता कम्प्लीट वेगळं होणार आहे, तर ते नावासकटच होऊ देत ना, मला वेगळ्या पद्धतीने जगता येऊ देत ना. म्हणून मी सांगितलं होतं अभिला की माझं नाव चेंज करायचं, पल्लवीच नाही दुसरं काहीतरी ठेवतो, म्हण पल्लवी पण तरी काहीतरी ठेव असं म्हटलं. आता ते नाव आमच्या बहिणीने मला सांगितलं होतं, तिला ऐश्वर्या रायाणी वगैरे खूप आवडतं. ती असं म्हणाली मला की ऐश्वर्या ठेव, ऐश्वर्या ठेव, माझ्या आधीची बहीण.
<laughs> अच्छा.
तर म्हटलं की ओके. आणि मी ते काय हे मी असं नाही, मी हिला सांगितलं. हा जो पारदर्शीपणा आहे ना, मी म्हटलं साधना म्हणते ऐश्वर्या ठेव.
हां.
तिने सांगितलं. तर ती म्हणाली याच्यात दोन गोष्टी घडल्या. एकतर पहिली गोष्ट मी स्वतः सांगितलं अवीला नाव चेंज कर, कारण मला चेंज पाहिजे होता तो.
हं.
तर त्याने बहिणीला जे आवडते नाटक नाव ते त्याने नाव ऍक्सेप्ट केलं आणि त्याने ते सांगितलं की ऐश्वर्या म्हणून.
हं.
आता ती म्हणाली की मी त्या घराचा माप ओलांडायच्या आधीच मी त्या माणसांना आपलंसे करून घेतलं होतं की जे तुमचं आहे ते मी आता स्वीकारलेलं आहे.
हं.
वाह!
सो हे जो स्वीकार जो आहे ना तो खूप महत्वाचा असतो. माझ्या त्या बहिणीची तिला काय तिच्या डोक्यात आम्ही जसा विचार करतो तसं काही नसेल आला, पण ती काय म्हणणार की अरे मी अवीला नाव सांगितलं
हं.
हं.
आणि हिने काही हू का चू न करता अरे वा छान इतकं छान. तर तिच्या मनात हिच्याबद्दल एक जागा निर्माण झाली.
बरं.
सो हे जे एकमेकांच्या मनात हृदयात जागा निर्माण करण्याची एक काय म्हणूया कला नाही, ती ती गंमत आहे, ती फार वेगळी असते आणि ती आम्ही अनुभवली आणि ती उपभोगली नेहमी दरवेळेला प्रत्येक क्षणाला.
हं.
म्हणजे त्याच्यात आम्हाला खूप <laughs> आनंद मिळत गेलेला आहे.
<chuckles> वाह!